भीमाशंकर बंदोबस्त झालेला, त्यानंतर गणपती बंदोबस्त, ईद मिलाद आणि सध्या नवरात्र उत्सव बंदोबस्त सुरू आहे. तर त्या दरम्यानच्या काळामध्ये भीमाशंकरला आपण चांगल्या प्रकारे बंदोबस्त वगैरे लावलेला होता आणि कोणतीही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊन दिली नाही. त्यानंतर गणपतीचा उत्सव झाला, गणपतीबरोबर ईद ए मिलाद होता. घोडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्ही डीजे मुक्त असा गणपती उत्सव आणि इतर सण साजरे केले आणि आत्ता सध्यासुद्धा नागरिकांकडून आपल्याला नवरात्र उत्सवामध्ये देखील त्याच प्रमाणात प्रतिसाद भेटलेला आहे आणि सर्वांना आपण त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. दुसरं, हद्दीमध्ये जे काही गुन्हे घडतात त्या अनुषंगाने तात्काळ पोलीस मदत पाठवून योग्य ती कायदेशीर कारवाई केली जात आहे. कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवून दिलेला नाही. वाहतुकीच्या संदर्भात सुद्धा आपल्या जो टीम आपण नेमलेली आहे त्या वाहतुकीच्या अनुषंगानं आपण साधारण जून महिन्यापासून आज अखेर 1430 केसेस केलेले आहेत आणि साधारण 21,63,800 रुपये दंड वसूल केलेला आहे. त्यामध्ये अवैध प्रवासी वाहतूक जी काही वाहनं करतात त्यांच्यावर देखील 12 वाहनांवर आपण केसेस केलेले आहेत आणि कायदेशीर कारवाई करून आपण 1,20,000 रुपयाचा दंड वसूल केलेला आहे. त्याचबरोबर जे काही अवैध व्यवसाय आहेत त्याची वेळोवेळी जी काही माहिती मिळत असती ते अवैध व्यवसायाच्या अनुषंगाने आपण वेळोवेळी कायदेशीर कारवाई केलेली आहे. 18 अवैध व्यवसायावर गुन्हे दाखल केलेले असून आपण साधारण 1,90,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आणि जे काही सराईत अवैध व्यावसायिक आहेत त्यांच्यावर देखील महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलमप्रमाणे 93 प्रमाणे आपण साधारण 12 लोकांच्यावरती प्रस्ताव पाठवलेले आहेत आणि ते सुद्धा आता अंतिम टप्प्यात असून आणि त्यांच्यावर आपण योग्य ती त्या अनुषंगाने प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहे. एकंदरीत आपल्या घोडेगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सर्व नागरिकांना आमची ह्या माझ्या माध्यमातून घोडेगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आव्हान आहे की आपल्या जे रहिवाशाच्या ठिकाणी जे काही गैरप्रकार घडत असतील किंवा कोणत्या आपल्या तक्रारी असतील तर ते आपण घोडेगाव पोलीस स्टेशनला संपर्क साधून तक्रारी नोंद कराव्या आणि जे काही आपल्याला गोपनीय जरी माहिती काही मिळाली तरी देखील आम्हाला संपर्क साधून माहिती द्यावी. याचबरोबर सध्या शासनाकडून ज्या काही आपल्याला नागरिकांना सुविधा देण्याच्या अनुषंगाने आपले सरकार पोर्टल असू दे, ई ऑफिस या माध्यमातून सोयीसुविधा देण्याचे सुरू आहे आणि आपल्या तक्रारी, आपल्या काही परवानगी असतील, मिरवणुकीसंदर्भात असू द्या, ध्वनिक्षेपकाच्या असू द्या किंवा शस्त्र परवाना असू द्या, ज्या काही आपल्या परवानग्यासाठी आपल्याला घोडेगाव पोलीस स्टेशनकडे संपर्क करायचा आहे किंवा अर्ज करायचा आहे तो आपण आपल्या सरकार पोर्टलच्या माध्यमातून आपण इथं जमा करायचा आहे आणि तो ऑनलाईन पद्धतीनंच आपल्याला जमा केल्यानंतर ऑनलाईन पद्धतीनंच त्याचा परवाना देखील मिळणार आहे. तर नागरिकांनी त्याचा चांगल्या पद्धतीनं उपभोग घ्यावा आणि त्याप्रमाणे आपण कामकाज करावं. दुसरं की जर आपल्याला अजून काही मदत पाहिजे असेल तर ते देखीलसाठी आपल्या घोडेगाव पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. डायल 112चा वापर करून डायल 112च्या माध्यमातून सुद्धा आपल्या काही तक्रारी वगैरे असतील, अडीअडचणी असतील त्यासाठी पोलिसांना संपर्क साधावा. अशी मी सर्व घोडेगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व नागरिकांना याद्वारे आवाहन करत आहे.